बोरवेल्स आमच्याकडे बोरवेल्स साठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटापर्यंत खुदाई करून मिळेल ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल आमच्याकडे सोलर पॅनल व पंप सेट योग्य दरात मिळेल पत्ता नवीन शिरोडा नाका जीवन हॉस्पिटल समोर मळगाव रोड सावंतवाडी फोन क्रमांक सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदोतीस नव्याण्णव

राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेजी दुसरे उपमुख्यमंत्री अजित अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्या शंभर दिवसाचा प्लॅन आमच्या सर महाराष्ट्र सरकारने आखलेला आहे आणि व त्याच्याच अंतर्गत आमच्या किनारपट्टी मध्ये मािमारांचं उत्पादन वाढवणं आणि आमच्या किनारपट्टीला सुरक्षित ठेवणं बेकायदेशीर दे होणारे प्रत्येक ऍक्टिव्हिटी आणि बाहेरून राज्य बाहेरून येणारे ट्रॉलर आणि मोठ्या गोटी ज्यांच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छिमारांचा नुकसान होतं स्थानिक मच्छीमारांच्या उत्पादनामध्ये घट होतं आणि त्याचबरोबर कायदा आणि सुरक्षेचे पण चिन्ह निर्माण होतात मी पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला स्पष्ट केलेलं की आम्ही किनारपट्टीच्या विकासाबरोबर सुरक्षा या दोन गोष्टीवर फार बारकाईने काम करणार आहोत त्याच पद्धती त्याच मार्गावर हे पहिलं पाऊल आम्ही लोकांनी टाकलेलं आहे नऊ ठिकाणी आता ड्रोन प्रणालीचं उद्घाटन झालेलं आहे ड्रोन ऍक्टिव्ह झालेले आहेत ऍक्टिव्हिटी माध्यमातून इमेजेस असो किंवा काही व्हिडिओ असो आम्हा लोकांना त्या त्या डिपार्टमेंट आणि विभाग होतील त्यांना बरोबर घेऊन ते ड्रोनचे इमेजेस शेअर केले जातील आमच्याकडे शेअर होतील किनारपट्टीवर केंद्र आणि राज्य सरकारचे काही नियम कायदे आहेत ते बाबा बारा नोटिकल माईलच्या आतमध्ये कोळी मासेमारी करावी बाहेर कोणी मासेमारी करावी एलईडीच्या संदर्भात एक एक नियम लावलेले आहेत ला एलईडी किनारपट्टीवर चालता कामा नये अशा पद्धतीचे नियम आहेत असे असंख्य जे नियम मत्स्य व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी आम आणि आमच्या मच्छीमारांना सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे लावून दिलेले ला आहेत त्या सगळ्याची शंभर टक्के अंमलबजावणी होण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही हे पाऊल टाकलेलं आहे आतापर्यंत आमच्या गस्ती नौका त्या त्या पद्धतीने या सगळ्या ऍक्टिव्हिटीजवर या सगळ्या एकंदरीत अवैध प्रयत्नांवर लक्ष ठेवायचे पण आता हे पुढचं पाऊल आहे आणि मेक इन इंडियाच्या अंतर्गत आहे जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी मेक इन इंडियाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न चालवले आहेत ही आपल्या हक्काची भारतातली महाराष्ट्रातली कंपनी आहे मेक इन इंडियाच्या अंतर्गत हे सगळे ड्रोन आम्हाला उपलब्ध केलेले आहेत आता या ड्रोनच्या माध्यमातून आमच्या आमची किनारपट्टी सुरक्षित राहील प्रत्येक गोष्टीची माहिती आमच्यापर्यंत येईल पुरावे आमच्याकडे येतील हवेत कुठलाही अधिकारी कुठलीही माहिती जी अधिकाऱ्याच्या टेबलवर येईल ते पुरावे सकट येईल इमेजेस सकट येईल म्हणून ह्या पद्धतीने आम्ही आमचे किनारपट्टी सुरक्षित ठेवू शकू किनारपट्टीमध्ये आमच्या मच्छीमारांच्या हक्काचं उत्पादन कोणीही हिवून घेता कामा नये या दृष्टिकोनातून हा प्रयत्न पद्धतीने फायदेशीर ठरेल आजपासून हा विषय आम्ही लोकांनी सुरू केलेला आहे प्रयत्न हे आजपासून सुरू केलेला आहे मला विश्वास आहे विभागीय जिथे जिथे आता आमच्या बरोबर अधिकारी उपलब्ध होते माझ्या मत्स्य खात्याचे सगळे आमचे अधिकारी हे सगळे आम्ही एकत्र मिळून आमच्या राज्याला मत्स्य उत्पादनामध्ये जो गेल्या वर्षीपासून मध्ये उत्पादन होतात ते ह्या सगळ्या प्रयत्नांमुळे निश्चित पद्धतीने वाढ होईल आमच्या मच्छीमारांना सुरक्षित पद्धतीने त्यांच्या सुरक्षित ठेवण्यामध्ये ह्या ड्रोन प्रणालीचा निश्चित पद्धतीने फायदा होईल जेव्हा बाहेरचे ट्रॉलर्स आमच्या आपल्या किनारपट्टीच्या आतमध्ये येतात तेव्हा ते तयार निश्चित येतात म्हणजे काय नुसतं काय मासे म्हणजे आपले ते आपल्या हक्काचे मासे घेण्यासाठी येत नाही पण त्यांच्या हातात हत्यार असतात काही वेपन असतात तर त्या सगळ्या गोष्टीवर त्या सगळ्या गोष्टीला थांबवण्याच्या दृष्टिकोनातून आता आमच्याकडे पुरावे असतील आता सकाळी रत्नागिरीमध्ये पहाटे झालेली घटना जिथे कर्नाटक वरून आलेला ट्रॉलर आपल्या इथे आले आणि जेव्हा आपल्या मा, मासे त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला त्याच्या हातात चाकू बिकू होते पंचवीस लोकांनी आपल्या तीन चार मच्छी म्हणजे अडकून टाकलं व थांबवलं हल्ला केला त्याच्यावर मग आमच्या रत्नागिरी एसपीने गोष्टीवर कारवाई केली आणि लक्ष घातलेलं आहे म्हणून या दृष्टीकोनातून ती कडक कारवाई आता जो काही करून ज्यांना आम्ही पकडलेला आहे नुसतं काय आम्ही त्यांच्यावर फाईन मारत बसणार नाही ती पण जास्त जास्त मारणार पण चाकू हल्ला करण्याच्या दृष्टिकोनातून पण कलम मी पोलिसांना लावायला सांगितलेले आहे ला कारण तो अटेम्प टू मर्डर आहे म्हणून ह्या अशा पद्धतीच्या किनारपट्टीवर वातावरण आम्ही लोक तयार करणार आमच्या महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर कुठले बाहेरचे लोक बाहेरचे ट्रॉलर बोटी येऊन नियम तोडण्याची हिंमत पण करू शकणार नाही त्यांचे पाय कापतील हात कापतील अशा पद्धतीचं वातावरण आमच्या इथे तयार होईल शेवटच्याही बाबी घस्टी नौका संदर्भात पण आमच्या डिपार्टमेंटनी महत्वाचे निर्णय घेण्याचे ठरवलेले आहेत आत्ताच्या का, काळात सातशे वीस किनार यांच्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त पाच घसटी नौका आहेत मागणी पण फक्त नऊची होती मी ला ला ते ते आए ती वाढवायला लावलेली आहे त्याचबरोबर घस्ती नौका पण आता जशा जशाऊळच्या आहेत मागणी म्हणजे आता ऑर्डर फायबरचं झालेलं ते थांबून मी स्टीलच्या करायला लावलेल्या आहेत समोरून येणार जे ट्रॉलर असतात त्या महागळ्या असतात त्या स्टीलच्या असतात आणि आम्ही फायबरच्या घेऊन काय करणार म्हणजे समोर एची फॉर्टी सेव्हन आणि आमच्या हातात पिस्तूल अशा गोष्टी चालणार नाही म्हणून आम्ही घस्ती नौका पण ज्या मागवणार आहोत त्या स्टीलच्या मागून जेणेकरून आमच्या का म्हणजे जे काही कोस्टल सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून आमच्याकडे पण त्याच पद्धतीचे साधन समृद्धी आणि आमच्याकडे पण त्याच पद्धतीचे एक्विमेंट असले पाहिजे या दृष्टिकोनातून आमच्या डिपार्टमेंट पाऊल टाकताय असं क्रांती आहे जवळपास महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा तिथे विशिष्ट भरती पण होणार आहे का कारण ची संख्या वाढेल बोटीची संख्या वाढणार आहे तर तसंच की तो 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 भरती आहे म्हणजे स्टाफची भरती पाण्याची पण भरती आहे डिपार्टमेंट वरून सुरू केलेली आहे त्यासाठी लागणारे सगळे अधिकारी आम्ही आज उपलब्ध करून दिलेले आहे पण त्याच्यामध्ये मागणी आहे म्हणून त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये हे हे पूर्ण प्रयत्न आमचे शंभर टक्के यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून जेवढे हे लोकांनी स्टाफ आमच्याकडून मागतील त्याची जास्तीत जास्त भरती केली जाईल आणि ह्या प्रयत्नाला किंवा या, या पूर्ण ऍक्टिव्हिटीला शंभर टक्के आम्ही अंमलबजावणी त्याची कशी करू शकतो त्यासाठी लागणारे तज्ज्ञ त्याच्यावर भरती केले जात एवढ्या मोठ्यापटीला नऊ ड्रोन हे पुरेसे आहेत का आणि कंट्रोलिंग सिस्टम कसं असणार म्हणजे जर असेल तिथे कोण अधिकारी बसणार कोण कंट्रोल करणार पिश्रीचे सगळे अधिकारी ते कंट्रोल ऍक्टिव्हिटीज कंट्रोल रूम मध्ये समजतात त्याच्या लोकांनी माझं लक्ष ठेवलेलं आहे की आमच्या डिपार्टमेंटला माहिती फॉलो करणार आहे म्हणजे माहिती देणार आहे तसं जे काही नऊ विभागीय कार्यकार्यालय आज आम्ही आयडेंटीफाय केलेले आहेत त्याच्या इकडचे जे फिशरीजचे आमचे जे अधिकारी आहेत त्याचबरोबर पोलीस खातं हे दोघंही संलग्न करू राहून त्या ऍक्टिव्हिटीवर लक्ष ठेवणार आहे म्हणून आता लागणारी सगळी यंत्रणा सज्ज आहे नऊ आता ड्रोनची पण तुम्ही क्वालिटी बघितली इमेजेसची क्वालिटी माझी तुम्हाला विनंती आहे त्यानंतर मुद्दाहून आमच्या कंट्रोल रूम मध्ये थोडा कॅमेरा फिरवा तिथे तुम्हाला दिसेल की बाबा आपले इमेजेस अतिशय क्लिअर आहेत आपल्या लोकांना ज्या पद्धतीने पुरावे जमा करायचे तर काय होतं जो समोरच्या पारंपरिक काय होतं की माल किती नेमकं घेतला तो कुठून आला या सगळ्याची माहिती उपलब्ध राहायची नाही आता ड्रोनच्यामुळे सगळ्या त्या सगळ्या गोष्टी फार फारकरी लक्ष ठेवल्या जातील आणि लागले तर अजून ड्रोन मागून आम्ही हे फक्त नऊ वर पण थांबणार नाहीये ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी वरून सुरू केलेली आहे आता लागला अजून लागतील तर अजून मागू हे बाहेरील ट्रॉनचा विवाह मच्छीमारांना अडवण्यासाठी आहे जे मोठ्या संख्येने बांगलादेशी आता त्या बोटींवरती आहे त्यांची काही तपासणी मोहीम मच्छी केली जाईल ना कारण आताही मोठ्या संख्येने स्थानिक मच्छी जास्त संख्या ही बांगलादेशी त्या दिवशी मी ससून पाणी करायला गेलेलो तेव्हा मी तिथे स्पष्ट त्या अधिकाऱ्यांना आमच्या अधिकाऱ्यांना पण सांगितलं तिथे स्थानिक पण सांगितले की प्रत्येक आमच्या डॉक वर उपस्थित असणाऱ्या व्यक्ती त्या हातात त्याचा आधार कार्ड असलं पाहिजे जेणेकरून अगर त्याने येऊन त्याची ओळख मागितली त्याच्या हातात त्याचा आधार कार्ड असलं पाहिजे त्या दिवशी गेलो कोणाशी हातात आधार कार्ड नव्हतं म्हणून बांगलादेशी आणि रोहिंग्याचा जो काही आम्ही मोहीम आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारने सुरू केलेली आहे त्यासाठी ज्या आमच्या डॉकवर प्रत्येक गोष्टीवर लक्ष असणार कारण का अवैध यांचे जे काही अॅक्टिव्हिटीज आहेत कोर्टच्या माध्यमातून किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे त्याची माहिती आम्हालाही आहे आता त्याला आळा घालण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी करण्याची गरज आहे म्हणजे त्यांचे आधार कार्ड तपासणीपासून पो कोण आमच्या कोण काय काम करत आहे तो तेच काम करायला हवं हो का कुठली बोट कोणाच्या नावानी आहे हा नाव ज्याच्या नावानी बोट आहे तोच बोट वापरतोय का या सगळ्या गोष्टी लायसेन्सेस त्याचे आहेत किंवा एक्सपायर्ड झाले आहेत का या सगळ्या गोष्टींची माहिती आम्ही गोळा करायला सुरु केलेली आहे मी तुम्हाला लवकरच ह्याच्यामध्ये चांगला फरक म्हणजे जे काही आता दिसणारे जे काही म्हणजे काही लोकांची मक्तेदारी दिसते तुम्हाला किनारपट्टीवर हो। त्या सगळ्या मक्तरी तोडण्याचं काम आमचं तो डिपार्टमेंट येणाऱ्या काळामध्ये करेल मालेगाव मध्ये दहा पेक्षा जास्त फेक आधार कार्ड भेटले तर इकडे तुम्ही कसं टॅकल करणार काय त्यांची एकीत मला त्याचं उदाहरण लायसन्स बोटीचे लायसन्स कोणाच्या नावाने आहे आणि ज्यांच्या नावानी लायसेन्स दिला तोच बोट चालवतो आहे का मग त्याचे कागदपत्र शंभर टक्के दिले आहेत हो का दिले असतील तर त्याच्यात काही जुने कागदपत्र हे सगळ्याची स्क्रुटनी आम्ही लोकांनी पहिल्या दिवसापासूनच सुरू केलेली आहे त्याची एक पंधरा वीस घेऊन एक महिन्यामध्ये मला पूर्ण माहिती येईल आणि एकदा माहिती आल्यानंतर मग स्वच्छ भारत अभियान इस्लामिक मला खास विचार होते हा विचार जिथे जिथे आपल्या डॉक्स आहेत तिथे डिफेन्सचे डिफेन्स आणि ज्या ज्या सिक्युरिटी एजन्सीज आहेत त्या सगळ्यांना मध्ये घेऊन आम्ही या सगळ्या गोष्टी करतो जेव्हा गव्हर्नमेंट कुठलाही निर्णय घेतं खातं कुठलाही निर्णय घेत त्याच्या संबंधित डिपार्टमेंट किंवा केंद्र सरकारच्या एजन्सीला के कॉन्फिडन्समध्ये घेऊन एका आम्हाला वाटलं ड्रोन उडवायचं म्हणून आम्ही उडवत नाही हा विषय त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्यांना या सगळ्या ऍक्टिव्हिटीची माहिती दिल्यानंतरच आम्ही हे पाऊल उचललेलं आहे सर दुसरा एक विषय असा होता की मंत्रालय जर सर्वसामान्यांना प्रवेश करायचा असेल तर फार पास वगैरे आणि खूप रांगेत उभं राहून हो करावं लागतं मात्र काल एक आलिशान गाडी आली काळ्या रंगाच्या काचा आणि एका मंत्र्यांना भेटण्यासाठी आली होती तर कुठली चेकिंग न करता हे प्रवेश दिला गेला कसं लक्षात ह्या मंत्रालय सेक्युरिटीच्या संदर्भात आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब स्वतः लक्ष घालतायत मला विश्वास आहे की अशा पद्धतीचे कुठलेही अगर सेक्युरिटी झाला असेल साहेब लक्ष घालतील आणि त्या पद्धतीने करेक्टिव्ह मेजर घेतील त्यामिका कंट्रीज तयार करण्यात आली त्याच्यामध्ये तुमचाही नावाचा आणि उत्तराखंडचे मुख्यमंत्री सुद्धा हिंदुत्वाची प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतात त्यांची आहे तर आमच्याकडे पण आमची इटलीस आहे ना तर आपण बघू ना ते लोक हिट त्यांची इटली पूर्ण करतात की आम्ही आमची लिस्ट पूर्ण करतो आमची लिस्ट नाही आहे का त्याच्यामध्ये दहशतवाद्यांच्या सगळ्यांची नाव आहे तर त्यांनी त्यांच्या इटलीशवर काम आम्ही काम करू त्यांच्यातले एक पण एकाला पण आम्ही लोक ठेवणार नाही हे आमची पण आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची तयारी आहे म्हणून त्यांच्या इटलीश पेक्षा आमच्या इटलीश वर लक्ष द्या एक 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 बघा कसे कमी होतात सर आणि बघू आणि म्हणून आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये कुठल्याही हिंदूला आमच्या सकट कोणालाही घाबरण्याची गरज नाही कोणालाही चिंता करायची गरज नाही आमचं केंद्र सरकार सक्षम आहे आमचं राज्य सरकार आता सक्षम आहे म्हणून अशा कुठल्याही पद्धतीच्या हिटलिस्ट आम्ही एक तर भीक घालत नाही आणि त्यांच्या पेक्षा आमची हिटलिस्ट ही आमच्यासाठी महत्वाची एक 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 दहशतवादाला संपवायचं कसं हर एक में में मिला ही आमची भूमिका आहे बघू पुढे काय होतं मग सुरक्षेची काय मागणी किल्ले का वाढ करण्यासाठी मला आडनाव राणी शरद पवार सुरक्षा शरद पवारांच्या माणसाला योग्य प्रश्न विचार सर शरद पवारांनी काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या स्वयंसेवकांची ड्रोनची बातमी लागेल आमच्या अधिकाऱ्यांनी डिपार्टमेंट प्रयत्न केलेला आहे म्हणून नाही लागत आमच्या ड्रोनवर लक्ष ठेवा शरद पवार महाराष्ट्रामध्ये आमचं पहिलं डिपार्टमेंट आहे जो अशा पद्धतीची एक्टिव्हिटी करताय तुमच्या ज्ञानात थोडं भर टाकतो तुम्ही दावई आहात सावंतवाडी दावही काही चुकीच्या गोष्टी किनारपट्टीवर करतात काय तुम्ही अनधिकृत भोंग्यांसंदर्भात सुद्धा भूमिका बांधलेली होती या संदर्भात सरकार आलंय तुम्ही स्वतः भक्ती आहात तर ते चार दिवसात तुम्ही म्हटलं आपण भूमिका काढण्याचा प्रयत्न चार दिवसात मला की वाईट दाखवा मी तुम्हाला काही मी तुम्हाला तेव्हाही बोललेलो या पद्धतीच्या अवैध भोंगे असतील लावडस्पीकर असतील हायकोर्टचे नियम आहेत तिकडे तिकडे उभे केलेल्या मदारी असतील आणि त्याच्यावर हिरवी चादर टाकणारी मोहीम असतील या सगळ्या गोष्टीवर सरकार म्हणून आता गृहमंत्री कोणा माहिती आहे ना म्हणून आम्ही जसं बोललो सरकार आमचं आलेलं आहे जसं आम्ही या बाबतीमध्ये शंभर दिवसाचा प्लॅन आखलेला आहे तसं तुम्ही आगे आगे देखो होताय काही नाव डॉक्सपर्ट ड्रोन और उससे सर्वेलेंस, इलीगल फिशिंग, गवर्नमेंट एक्शन देखिए ये हमारे महाराष्ट्र सरकार हमारे राज्य के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हमारे दोनों उप मुख्यमंत्री के माध्यम से जो हंड्रेड डे का प्लान हम ने तैयार किया है और उस हंड्रेड डे के प्लान के अंतर्गत आज हमारे महाराष्ट्र के नौ पे नौ जगहों पे हम लोगों ने ड्रोन प्रणाली की शुरुआत की है इस ड्रोन के माध्यम से जो इलीगल एक्टिविटीज हमारे पूरे कोस्ट पे होता है जिसके जिसके जो इलीगल ट्रॉलर कर्नाटक गुजरात और अन्य स्टेट से या भारत से हमारे कोस्ट पे आते हैं हमारे केंद्र और राज्य सरकार ने कुछ कानून बनाए के रखे हैं, जिसको 12 नोटिकल माइल के बाहर कौन फिशिंग कर सकता है बारा नोटिकल माइल के अंदर कौन फिशिंग कर सकता है एलईडी फिशिंग के, के किस तरीके से उसको किधर भी हम लोग के ऊपर परमिशन नहीं है ये सारी के सारी चीज का जो रूल्स लगाया है कानून लगाया है उसको किसी को भी तोड़ने का तोड़ने की इजाजत नहीं है तो ये सारी के सारी चीजों के ऊपर अभी ये ड्रोन के माध्यम से बहुत ध्यान दिया डाला जाएगा इमेजेस और वीडियोज हमारे पिछली डिपार्टमेंट और पुलिस डिपार्टमेंट के पास अवेलेबल किए जाएंगे और उसके बेसिस पे अब तक सिर्फ हम लोग स्पीड बोट के माध्यम से जिसको हम लोग अस्ती नौका बोलते हैं उस माध्यम से हम लोग उस इस इलीगल एक्टिविटी को कंट्रोल करने की कोशिश करते थे अभी तो ड्रोन के माध्यम से हमको प्रूफ मिलेंगे हम ये एक्टिविटीज के ऊपर बहुत नजदीक से ध्यान रख पाएंगे और जितने स्ट्रिक्ट एक्शन वो इलीगल एक्टिविटीज के लेने के लिए हमको ये ड्रोन जैसी सुविधा बहुत मदद करेगी इसलिए सब जो जो नाइन डिविजन में अभी ये ड्रोन की शुरुआत हुई है आज से हमारे पोस्ट ये सिक्योरिटी वाइज 100 परसेंट विल बी कवर्ड बाय द ड्रोन इसके और भी फायदे होंगे लॉ एंड ऑर्डर के आसपास हमारे समुद्र के जो कोई इलीगल एक्टिविटीज होती है जो एक्टिविटीज जो हमारे नेशन के खिलाफ भी होती है कुछ सारी चीजों के ऊपर ये ड्रोन अभी ध्यान रखेगी उदाहरण आज ही सुबह जब रत्नागिरी कर्नाटक से बोट हमारे शोर के ऊपर आई उनके हाथ में वेपन था, फिर हमारे रत्नागिरी एसपी ने उनके ऊपर कार्रवाई शुरू की है तो हम लोग ने उनको कहा है कि सिर्फ आप फाइन तक रुके नहीं। रुके नहीं और आगे भी जाके कड़क ऐसी कड़क उनके ऊपर जो कानून जो कलम बोलते हैं वो कलम उनके ऊपर तीन सौ सात जैसे जो भी नया जो उसका नंबर है ये भी कोई भी हमारे सोर्स में या हमारे पोस्ट पे आने की हिम्मत ही ना करे सर लोकल मछुआरों के बीच में जो बांग्लादेशी मछुआरे बहुत बड़े पैदा दे दी थे उनके ऊपर देखिये ये सारे हमारे डॉक्स हो या हमारे कोस्ट लाइन हो वहाँ पे ये जो बांग्लादेश और रोहिंग्या बहुत बड़े पैमाने पे उनकी एक्टिविटीज अभी बढ़ती जा रही थी उस सारी चीजों के ऊपर भी ये ड्रोन बहुत नजदीक से नजर रखे हुए इस तरह से बहुत मैंग्रोव के अंदर इन लोगों ने मजार खड़े करने की कोशिश की है कुछ तो इलीगल स्ट्रक्चर आए हैं मैंग्रोव के अंदर अभी आपको भी मालूम है कि मैंग्रोव को अगर आप लोग काटने की भी हिम्मत नहीं कर सकते क्योंकि लॉ बहुत स्ट्रिक्ट है तो इस सारी तो उसके बावजूद भी कोई इलीगल लीगल स्ट्रक्चर रिलीजियस स्ट्रक्चर उधर खड़े हुए हैं वो सारे एक्टिविटीज का भी हम लोग प्रूफ हमारे पास जमा करेंगे और उस हिसाब से उसके ऊपर एक्शन लेने की हमारी तैयारी होगी ठीक असे नवनवीन वीडियो पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चैनल सब्सक्राइब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाइक करा